आहेस का सरपंच साहेब कुठे जुन्नर आहे का घरी का जुन्नर जुन्नर विचार जुन्नर विचार करून सांगा थोडस जुन्नर का जुन्नर बोला ना ते <laughs> मोहन आणि त्यांच्या घरापाशी पेम ब्लॉक बसवायचं काय ऑर्डर निघाली का हा का कधी निघाले काय दोन तीन दिवस झाले दोन तीन दिवस कधी आहे काय आता उद्या पोर चालू काम आपला हरकत अर्ज अर्ध आहे बर पॅसेट तिथं ते क्षेत्र आपण घेतले जरा त्यामुळे घेतलं पूर्ण सात बारात रस्त्यापासून सहित तुम्हाला कोण प्रेम आता चर्चा हो ना सरपंच साहेब तुम्ही आमची मानसपासून सुद्धा तुम्ही आम्हाला नाही सांगणार आहे का तुम्हाला तुमचा आहे शंभर टक्के आम्हाला माहिती आहे आमच्यापेक्षा ऐका ना तुम्ही आमच्यापेक्षा आमच्यापेक्षा काळजी तुम्ही तुमच्या जवळच्या घ्यायच्या कोणाची काळजी घ्यायला पाहिजे मग घेतलीच पाहिजे ना पहिल्यांदा गावाची घेतली पाहिजे मग बाहेरची घेतली पाहिजे तालुकाचं माझा वार्ड आहे तेच सांगतो पहिली काळजी तुम्ही घेतली पाहिजे पहिली काळजी तुझी घेतली पाहिजे माईक काल काळजी घेता सर मग तुझी काळजी केली नाही का करणार ना केली नाही का तुझी काळजी करणार ना केली नाही का करणार ना आता केली नाही का केली नाही का तुझी काळजी आता देवाला माहिती दे तुला नाही माहिती का नाही माहिती तुला तुझी काळजी केली नाही तुझी काळजी केली नाही का तेच म्हटलं नाही केली नाही का देवाला माहिती सांगितलं ना केले नाही का तेच सांगते तुम्हाला तुला नाही माहिती का तुला काही वाकड जायचं तुला वगैरे वाकड जायचे वाकड करे वाकड तुला बाळा वाकड बोलले मायशी कळलं का तुला वाकडच बोललो मायशी वाकड बोला ना तू वाकडा करू टाकेन वाकडा काय लक्षात ठेव का रेकॉर्ड करेकॉर्ड ऐक आई नीट सांगतो सागर खरात मायशी बोलता नीट बोलायचं कळलं का तुला तुला मदत केली मी मदत काय केली मदत केली तुला मदत केली के के तुला मी काय मदत केली अरे माझ्यात माझे पैसे एवढे दिवस तू तु वापरले तुम्हाला दिले का पैसे माझे अरे रे मग काय केलं मग तुला तुला मदत केली नाही तुला मी मग काय केलं तुम्ही तेच विचार मदत केली तुला मी माझे पैसे एवढे बिन व्याजी तू वापरले एवढे दिवस वापरले का तू हा हा तुला मदत नाही केली का मी मग केली नाही के का मग काय मग उलट काय पण विचारतो केली के ना के ना का के नाही ना, हा, केली हातव नाही म्हणतो देवाला काय विचार म्हण देवाला माहिती म्हणतो आता साहजिक आहे ना मग केली ना केली सरपंच तुम्ही मला दोन देवाला माहिती म्हणजे कसं काय मग कसं काय म्हणतो माझ्या डोकं चांगडं वर करून मुतू नको तू देवाला माहिती देवाला विचारा म्हणतो नाही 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 मी पैसे दिले का तुम्ही दिले पैसे बरोबर हां मी मारले नाही मला हा तू मला वेळच दिला तू नाही तुला ठेसला तुला अजून नाका करून मारायला पाहिजे होता तुला ठेसला तुला तुला ठेसला कमी ठेसला तुला अजून ठेस पाहिजे होता तुला तू किडूक आहे किडूक तू फणा काढणार किडूक आहे का तुमच्या काढलं लगा तू ना काढणार किडूक आहे तू किडूक तू आता कसा फणा काढला आता देवाला माहिती तू माझे पैसे घेतले मला दिले का वेळेमध्ये परत माझ्या किती हॅरेसमेंट केली त्याच्यानंतर मला परत फसवलं मला म्हणतो मी तुला लोन करून देतो ते माझे पैसे तू दिले नाही मला मागून गाडी घेऊन गेला तू बुलेट मला म्हटलं मी तळेगावमध्ये तू सापडला कुठं माळशीच्या घाटामध्ये माळशीच्या गाठात हा

शब्द आ, तुम तुम्हार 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 मला ऐका जरा अरे तू नको झाला तू काय जातीचा आधार घेऊ मला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतो बाकी झाटोपट करू ऐका जातीचा आधार घे बघ जाती मागवलं लपून मला मला ब्लॅकमेल करू नको तू जातीचा आधार नीट भूमिका घेणार सांगतो तुला नीट सांग मला जातीचं मागलं लपून मला ब्लॅकमेल करू नको मी चर्ची मात केली कुत्रे जातीचं तुम्हाला बोलणं मला केली कुत्रे आणि मारले माहिती मारलं त्याचं काय हा मग तो सांगतो तुम्हाला एवढं माहिती ना कुत्रे आहे ती व्हिडिओ मी फुटेज घेऊन आलो त्या तो आता फुटेजल गाडी घालते मी करतो मग ते अरे कुत्रे मग माझे पैसे तुम्ही टाकायचे होते मग पैसे असं करतो तसं करतो आता बाहेर काढ चुती बघा ना तुम्ही माझ्या To me, big, huh? big, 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 मग मन बिक पैसे ना बिक मागय तू मग काय पैसे तुम्हाला दिले नाही तू पैसे तू पैसे दिले नाही का तुझे कुत्र्या माग पैसे दिले नाही मदत घेतली मला मला वाटतं उपकार असे करतो का तू नाही उपकार करतो काय करतो माझी उतर मी सांगतो एस के तुला मी सांगतो केले प्रमाण उपकेल तू फनाठी असताना फनाना करतला जाऊ सांगणार नाही ठीक मला काय करतो मी वक्त मला कोणता फनात हा किडक्या किडका किडका फनाना फनाना सगळे उपसुंपी कुंडी दाब दिसतोय लावड्या तुला एवढी कायची काय आता सांगतो माझा रुबप करायचं नाही नाही करायचं मला खायला होतो आमच्या लक्षात ठेव काय काय तुला हा तिथं जागा घेतली तुम्हाला आला मी काय मदत पाहिजे मदत मागायची जयबी मी म्हणून ब्लॅकमेल करू काय वाटलं तू काही बोल नवो दे तू म्हणून तू आम्हाला ब्लॅकमेल करशील का मराठा समाजात लोकांना बोलू नका मी म्हणतो काय सीसीटीव्ही फुटेज बाहेर काय म्हणतो ब्लॅकमेल करतो का तू सिरी मारली मारली तुझ्या ब्लॅकमेल करतो तू रे मग तू जा तिकडे मार्गदर्शव पोलिसांनी तक्रार कर अरे मग आता ब्लॅकमेल कशाला करतो जा तुझ्या जाऊन तक्रार उद्देश फक्त महाराष्ट्र आहेस म्हणून तुम्हाला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतोय तुम्ही ब्लॅकमेल सक्सेस होऊ शकत नाही मला लक्षात ठेव तू फक्त महाराष्ट्र ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतोय फुकटचे ना आ, वी वी थे थे पोलीस कंप्लेंट कर ऐ... परत जर तू म्हटलं मी पोलीस कंप्लेंट कर माझे व्हिडिओ फुटेज तुला जिथं दिसेल ते तोडलं लक्षात ठेव तुम्हाला जिथं दिसेल तू कोणच्या बरोबर बंदीस का तुला तोडलं म्हणून लक्षात ठेव बघू ना तू तू काय ना चॅलेंज देतो सांगा बघू चॅलेंज दे तुला ओपन नाही जेव्हा उडू नको तुम्ही बाळाच्या आधी तुम्हाला तू फक्त जास्तीचा फायदा जास्ती मागे मी मग तुला मी दाखवतो माहिती सारखे काय मग मी पण तुम्हाला दाखवतो नको मग तुला सांगतो मी कोण येते मी तुम्ही ओपनली मी अरे तू ओपनली रे बाय

हा तेच सांगतोय मी तुला काय करायचं ते कर रे सांगतो अजून तुम्हाला ते तुला नको सांगू तू प्रेमात समजलं ना तुझी लायकी पण नाही प्रेमात सांगायची तेच सांगतो आणि तुमची लायकी पण अवकत पण नाही बाळा काय लायकी मला तुझी लायकी नाही अवकत पण नाही परत तुझी लायकी नाही अवकत नाही सगळं सांगतो तोडलं मी राहणार तुमची तुम्ता लायकी नाही तुमची अवकत नाही हा मग तुला मी सांगतो बोलायचं तुला हे पण तुला फोन न तू आणि तू मला नको फोन करू माझ्या पैसे वाला पाठवून दे काय हा पैसे जे ब्लॅकमेल करून पैसे पैसे मला दे कोणते पैसे हा कोणते पैसे अरे तू कुठले पैसे घेतले माझ्याकडून तू घरी येऊन दिले पैसे तुला मी कधी दिले बघ ऑनलाईन चेक कर कधी दिले ऑनलाईन चेक कर अरे लावड्या कधी दिले ऑनलाईन चेक कर लावड्या कधी दिल्या गाणी आतापर्यंत आवाज कुठे तुम्हाला सांगा गाणी सांगतो सांगतो कुठे सांग मला सांग नारायण कुठे सांग ना कुठे कुठे सांग मी कुठेही सांग तू कुठे मला सांग मी जिंकणार आहे आता आपण पुढे येतो तू इथं आलो ना ये सम पाप ये जेवढा जेवळा वेळ लागेल तेवढं मी समजू ये ठीक आहे चला ये चल ये ये लवकर ये लवकर ये ये का मी पंचायत समिती समोर ये मी तो सांगतो आदर्श जाती मांगलं करतो काय आमचा पुत्र आलो कर चल आलो रे कोण ठेवं मंगये आलो ठेव हा ये चल ये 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 आ, आलो